धर्मेंद्र गेले ही बातमी विश्वास बसण्यासारखी नव्हती. कारण चारच दिवसांपूर्वी त्यांच्या निधनाच्या अफवा व्हायरल झाल्या होत्या. निधनाच्या अफवेने आयुष्य वाढतं असं म्हणतात. या म्हणीचं प्रत्युत्तर सुद्धा आलेलं आहे. पण दुर्दैवाने धर्मेंद्र यांना तेवढे आयुष्य लाभले नाही. आजच्या इंटरनेटच्या पिढीला राज कपूर, दिलीप कुमार, देव आनंद माहिती नाहीत. पण धर्मेंद्र माहीत आहेत. काळ किंचितसा अलीकडचा असेल. चित्रपट क्षेत्रात मात्र ती एक पिढी असते. आमच्या चित्रपटवेड्या घरात मात्र या कलाकारांबद्दलचा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला या कलाकारांचे किस्से, चित्रपट याबद्दल सांगितलं जातं. जेव्हा मनोरंजन म्हणून चित्रपटसृष्टीची भुरळ संपूर्ण देशाला पडलेली होती, त्या काळात दिलीप कुमार त्यांच्या स्टारडममुळे प्रभावित होऊन पंजाबातल्या एका छोट्याशा गावातून एक तरुण मुंबईत आला. डोळ्यात असंख्य स्वप्न, विलक्षण देखणेपण आणि कष्टाने पिळदार झालेलं शरीर याशिवाय त्याच्याकडे काहीही नव्हतं. ना ओळख, ना गॉडफादर. पण पडेल ते काम करायची तयारी, मनमिळाऊ स्वभाव आणि मैत्रीपूर्ण व्यवहार यामुळे हा खेड्यातून आलेला पंजाबी युवक धर्मेंद्र या नावाने प्रसिद्ध झाला. त्यानंतर त्याने कधीही मागे वळून पाहिलं नाही. धर्मेंद्रच्या आधी दारासिंग आणि प्रेमनाथ हेच पिळदार शरीरयष्टी असलेले अभिनेते चित्रपटसृष्टीत होते. पण धर्मेंद्रमध्ये विशेष काहीतरी होतं. चेहऱ्यावरचा गोडवा, मिश्कील स्वभाव आणि लोकांना पाहताक्षणीच आपलेपणा वाटावा असं व्यक्तिमत्व यामुळे त्यांना चांगले सिनेमे मिळत गेले. सुरुवात काही मनासारखी झाली नाही. पण हळूहळू ॲक्शनपटांतून धर्मेंद्रचं स्थान बनत गेलं. आंखें हा त्याच्या बाबतीतला मैलाचा दगड. असे म्हणतात की आंखेंचे निर्माते राजकुमार यांच्याकडे हा रोल घेऊन गेले होते. राजकुमार यांनी बाहेर लॉनमध्ये टेबल लावून स्क्रिप्ट ऐकली. त्यांना काही कथा आवडली नाही. पण सरळ सांगतील तर ते राजकुमार कसले? त्यांनी आपल्या कुत्र्याला विचारलं, तू ये रोल करेगा? मग रामानंद सागर यांच्याकडे वळून ते म्हणाले, देखो मेरा कुत्ता भी मना कर रहा है. हे ऐकल्यावर रामानंद सागर तडक उठले आणि त्यावेळी राजकुमार यांच्या मानाने स्टार व्हॅल्यू एस्टॅब्लिश न झालेल्या धर्मेंद्रकडे गेले. त्यांनी धर्मेंद्रवर डाव लावला आणि ती त्या काळची ब्लॉकबस्टर फिल्म बनली. त्यानंतर धर्मेंद्रला घेऊन असे जेम्स बॉन्ड टाईप अनेक चित्रपट आले. चरस, यकीन, समाधी इत्यादी हे सगळे चित्रपट सुपरहिट झाले.
आजच्या पिढीला आवडणारे असेच हे सिनेमे आहेत. आजही टीव्हीवर, यूट्यूबवर हे पाहायला मिळतात. या सिनेमांनी धर्मेंद्रला ओळख मिळवून दिली. त्यांचं स्टारडम त्यानंतर कुणीही हिरावून घेतलं नाही, घेऊ शकलं नाही. देव, राज, दिलीप या त्रिमूर्तीच्या काळातही धर्मेंद्रचा वेगळा चाहता वर्ग राहिला. नंतर राजेंद्र कुमार, राजकुमार युग अवतरलं. काही काळ गोविंदाप्रमाणे शम्मी कपूरचं युग आलं. पण या सर्वांचं युग संपलं ते राजेश खन्नाच्या सुपर स्टारडममुळं. न भूतो ना भविष्यती अशी राजेश खन्नाची क्रेझ होती. त्या काळात असा एक विनोद सांगितला जायचा. ऋषी कपूर एका पत्रकाराला विचारतो की, कालपर्यंत माझ्या काकाच्या घरासमोर निर्माते रांग लावून उभे असायचे. आता ती रांग कुठं गेली कळत नाही. तो पत्रकार त्याला सांगतो की, ती रांग काकाच्या बंगल्यासमोर असते, फक्त तो सर्वांचाच काका आहे, तुझ्या एकट्याचा नाही. हे अक्षरशः खरं होतं. शम्मी कपूरच्या करिअरला सावरायला सिप्पी जना अंदाजमध्ये राजेश खन्नाला एका गाण्यापुरते घ्यावे लागले होते. आणि राजेश खन्नानंतर अमिताभ बच्चनचं युग सुरू झालं. वन मॅन इंडस्ट्री असं अमिताभचं वर्णन केलं जायचं. असं म्हणतात की त्या काळात पहिलं ते 1 ते 10 या क्रमांकावर अमिताभ बच्चन आणि इतरांचा नंबर लागायचा. धर्मेंद्रला एक भाऊ होता. काही सिनेमातून त्यालाही नायकाचे रोल्स मिळाले. दोघे दिसायला एवढे सारखे की लोक म्हणायचे की धर्मेंद्र दोन नावांनी का काम करतात? पण नंतर त्याने अभिनय थांबवून निर्माते व्हायला ठरवले आणि पहिल्या सिनेमासाठी धर्मेंद्रला पसंती दिली. एक ट्रक चालक हातून घडलेल्या गुन्ह्यात शिक्षा होऊ नये म्हणून एका गावी लपायला जातो आणि तिथे डाकूंकडून संपूर्ण पोलीस दलाची हत्या होताना साक्षीदार बनतो. नंतर या डाकूंशी मुकाबला करताना गावातल्या लोकांना पोलीस बनवतो. नकली पोलीस स्टेशन बनवतो. हा सगळा धमाल प्लॉट आणि धर्मेंद्रचा विनोदी रोल, त्यातले मैं जट यमला पगला दिवाना हे गाणे आणि धर्मेंद्र हेमा मालिनी जोडी यामुळे प्रतिज्ञा आजही लोकांच्या स्मरणात आहे. या चित्रपटाने अजित सिंग देओलला यशस्वी निर्माता बनवले. अजित सिंग देओल म्हणजे अभय देओलचे पिता. धर्मेंद्रने शेवटपर्यंत नाती सांभाळली. इतकेच नाही, गावाकडून किंवा पंजाबातून आलेल्या सर्वांना आपल्या घरी मुक्काम करू दिला. अनेक पंजाबी अभिनेते सांगतात की त्यांच्या स्ट्रगलच्या काळात धर्मेंद्रने त्यांना खाऊ-पिऊ घातले, राहायला जागा दिली. धर्मेंद्रने त्याचे एकेकाळचे स्टार दिलीप कुमार यांच्यासोबत शेवटपर्यंत नातं ठेवलं. त्यांच्या आजारपणाच्या काळात अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्र यांनी शेवटपर्यंत नियमित त्यांच्या घरी भेटी दिल्या. सायरा बानू यांना मदत केली. धर्मेंद्रच्या मदतीने असे अनेक किस्से प्रसिद्ध आहेत. धर्मेंद्र म्हटले की धरमवीरमधला तो स्कर्टसारखा रोमन योद्ध्याच्या पोशाखातला त्यांचा रोल आठवतो. आज अनेक नायक त्यांचे दगडी शरीर दाखवतात. त्या काळात धर्मेंद्रकडून निर्मात्यांना ही अपेक्षा असायची. पडद्यावर काटकुळा अमिताभ बच्चन जेव्हा 10-10 गुंडांना लोळवायचा तेव्हा धरमजींना एक ठोसा बसल्याने गुंड 10-12 फूट कोलांट्या उड्या खात मागे धडपडायचा. हे फक्त धरमजींचं दणकट शरीर बघून खरं वाटायचं. गुलजारने मात्र चष्मा लावलेला धर्मेंद्र पेश केला. दिल्लगीमधून शबनम बॅग घेतलेला, खादीचे कपडे परिधान करणारा धर्मेंद्र लोकांनी स्वीकारला. त्याआधी सत्यकाममधूनही हा धर्मेंद्र भेटीला आलेला होताच. त्यावेळी हुकलेले फिल्मफेअर नंतर कधीच मिळाले नाही. लाईफटाईम अचिव्हमेंटच्या वेळी लहान मुलाप्रमाणे धर्मेंद्रने केलेली धमाल प्रेक्षकांच्या लक्षात आहे. "कुत्ते कमीने, मैं तेरा खून पी जाऊंगा" हे वाक्य धर्मेंद्रजींना चिकटलेलं होतं. अनेक स्टँड अप कॉमेडियन्सला या वाक्यामुळे करिअर करता आलं. धर्मेंद्र यशस्वी निर्मातासुद्धा होते. मुलाला लाँच करण्यासाठी त्यांनी बनवलेला बेताब बघताना अजिबात कंटाळा येत नाही. बेताबनंतर सनीने वाटेल ते सिनेमे स्वीकारले. ते दणकून आपटले. त्यामुळे धर्मेंद्र चिंतित होते. त्यावेळी राजकुमार संतोषी घायल बनवत होते. धर्मेंद्रने हा सिनेमा मी प्रोड्यूस करतो, फक्त तू सनीला मुख्य रोलमध्ये घे असे सांगितले होते. पण राजकुमार संतोषीने मिथुनला साईन केले होते. धर्मेंद्रने मिथुनला अडचण सांगितली. धर्मेंद्र यांचं गुडविल असल्याने मिथुनने त्यांच्यासाठी घायल सोडून दिला आणि पुढचा इतिहास तर आपल्याला माहीतच आहे. एकीकडे नायिकांसाठी पागल होणारा, दारूच्या आहारी गेलेला ही इमेज झालेली असली तरी कुटुंबाच्या बाबतीत कर्तव्यात धर्मेंद्रने कुठलीही कसूर केली नाही हेच यातून दिसतं. आयुष्याच्या शेवटी शेवटी मात्र गावाच्या आठवणीने ते भावूक होत असत. रियालिटी शोमध्ये तर एकदा ते रडले होते. पहिल्या पत्नीला वेळ देऊ न शकल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली होती. तिचा मी गुन्हेगार आहे असे ते म्हणायचे. यामुळे शेवटचे दिवस त्यांनी प्रकाश कौर यांच्यासोबत आपल्या फार्महाऊसवर घालवले. तिथे ते शेती करत, मातीत काम करत. त्यामुळे गावातले दिवस पुन्हा जगता आले असे ते म्हणायचे. त्यांच्या या आठवणींमुळे मुलांनी अपने हाच सिनेमा बनवला होता. वरून दणकट असलं तरी एकेकाळी दारूच्या आहारी गेल्याने शरीर आतून पोखरलं गेलं होतं. डॉक्टरांनी दारू सोडायला सांगितली. नंतर मात्र तब्येत ढासळतच गेली. 2-3 वेळा जीवावरच्या संकटातून बाहेरही पडले. पण अखेर हा प्रवास काल 24 नोव्हेंबर 2025 रोजी कायमचा थांबला. आता शोले मूळच्या शेवटासहित पुन्हा रिलीज होणार आहे.
यात कधीही न पाहिलेले डिलीटेड सीन्स असणार आहेत, अशा बातम्या आहेत. पण हे रिलीज बघायला धर्मेंद्र नसणार हे दुर्दैव. चित्रपटसृष्टीचा हँडसम हंक, ही मॅन, गरम धरम काल काळाच्या पडद्याआड गेला. तीन पिढ्यांपासून सर्वांना आनंद देणारा हा अभिनेता आता पुढच्या प्रवासाला निघून गेला आहे यावर विश्वास बसत नाही. अगदी घरातलं कुणीतरी मोठं माणूस गेलंय असं वाटतंय.